सोलापुरात इलेक्ट्रिकल बाईकला लागली अचानक आग. गणरायाचे राज्यात मोठ्या उत्साहात आगमन होत आहे. अनेकांची बाप्पाची मुहूर्तावर मूर्ती स्थापन करण्यासाठी एकच लगबग सुरू झाली आहे. सोलापुरात मात्र गणरायांच्या उत्सवाच्या दिवशी एक अपघात घडला. लाडक्या बाप्पाला घेऊन जात असताना धावत्या इलेक्ट्रिक दुचाकीने अचानक पेट घेतला. दुचाकी चालकाच्या वेळेत लक्षात आल्यावर दुचाकी थांबवून बाजूला थांबवण्यात आली. बघता बघता इलेक्ट्रिक वाहनाने अचानक जास्त पेट घेतला. जाग्यावर जळून दुचाकी खाक झाली. चालकाच्या वेळीच लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला आहे. सदर घटनेनंतर दुचाकी चालकाने पोलीस प्रशासन आणि अग्निशामक दलाचे आभार व्यक्त केले. सोलापूर शहरातील मार्कंडेय जलतरण तलावानजीक शनिवारी सकाळी अक्षय जगन्नाथ राहणार सोलापूर भावासह आणि छोट्या मुलासह बाप्पाची मूर्ती घेऊन घराकडे निघाले होते. दुचाकी वाहन चालत असताना धावत्या इलेक्ट्रिक वाहनातून धूर निघू लागला. इतर वाहनधारकांनी लक्षात आणून दिल्यावर अक्षय जगन्नाथ यांनी बाप्पाची मूर्ती घेऊन भाऊ आणि मुलाला घेऊन दुचाकी रस्त्याच्या एका बाजूला थांबवली. दुचाकीवर बसलेले सर्व रस्त्याच्या एका बाजूला उभे राहिले. बघता बघता इलेक्ट्रिक दुचाकीने पेट घेतला. दुचाकीला भीषण आग लागली. रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांची अंतर ठेवून वर्दळ सुरू होती. काही वेळातच दुचाकी वाहन जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दल तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आग आटोक्यात आणताच गाडी क्रमांक MH 13 DZ 8933 सदर गाडीची अक्षय जगन्नाथ यांनी पोलिसांना माहिती दिली. लहान मुलाला कपडे आणण्यासाठी दुचाकी वाहनाच्या डिक्कीत 12,000 रुपयांची रोकड जमा करण्यात आली होती. अचानक आग लागल्याने गाडीत कपडे आणि गौरीसाठी ठेवलेले 12,000 रुपये गाडीच्या डिक्कीत जळून नष्ट झाले. सदर घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र इलेक्ट्रिक बाईकला आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि इलेक्ट्रिक बाईक जळाल्याची माहिती संबंधित शोरूमला देण्यात आल्याची माहिती दुचाकी चालकाने दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Solapur.